تا تا حیات تا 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 اتھو جو اوا حیات تا تا اتھو جو اوا حیات تا تا اچھن کي تو اگے وڙو هم توکي سان گهئ اچھن کي تو اگے وڙو هم توکي سان گهئ اچھن کي تو اگے وڙو هم توکي سان گهئ اچھن کي تو اگے وڙو هم توکي سان گهئ सर्वप्रथम मी सर्व धाराशिव जिल्ह्याचं अभिनंदन करतो की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या लोकसभेचं निवडणुका होत आहेत त्यामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्याला एक सक्षम व कार्य तत्पर आणि कार्यधुरंदर असं सौ अर्चना राणा जगजित सिंह पाटील या उमेदवाराच्या माध्यमातून मिळालेलं आहे धाराशिव जिल्ह्यामधील जे काही मागील वर्षामध्ये भंगार चोरांचा सुळसुळाट निर्माण झालेला होता आणि विकासाची कामं जे रखडलेली होती ह्या सो अर्चना राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या उमेदवारीच्या माध्यमातून सर्व धाराशिवकरांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या नक्कीच पूर्णत्वाकडे जातील हा विश्वास आम्हा सर्व भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना गट या संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्त्यांना निश्चितच आहे येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत त्या त्या पाठीमागे आम्ही सर्व आघाडी सरकारच्या विरोधामध्ये तीव्रपणे काम करून ह्या सक्षम अशा उमेदवाराला अर्चनावाहिनींना नक्कीच आम्ही निवडून आणू हा विश्वास या आजच्या त्यांच्या जल्लोषाच्या निमित्ताने आम्ही इथे करत आहोत जल्लोषमध्ये शिंदे गटाचे काही पदाधिकारी जे आहेत ते मुंबई ला आहेत आणि जे काही बा बाकीचे आहेत ते बाहेर असल्यामुळे ते या ठिकाणी पोहोचू शकलेले नाहीत आमचा त्यांच्या फोनवरती संपर्क झालेला होता पण ते सध्या इथे कोणी नसल्यामुळे आणि हा कार्यक्रम अचानकपणे ठरल्यामुळं कारण बारा वाजल्यापासून किती वाजता घ्यायचा काय घ्यायचा हा विषय प्रलंबित होत होता त्यामुळे त्या त्यांच्याशी ते संबंधित असणारे आपल्याला इथे कोणी दिसून येत नाही पण त्यांचा निश्चितच सावंतसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिंदेगड हा पूर्णपणे येथे काम करेल आम्हाला त्यांची साथ सगळ्यांना मिळेल व सक्षमपणे ही धाराशिव लोकसभेची जागा ही महायुतीला मिळेल हा विश्वास आम्हा सर्वांना आहे तो आई तुळजाभवनीचा जिल्हा आहे आणि मला तर असं वाटतं की या आई तुळजाभवनीच्या जिल्ह्यामध्ये महिले महिले एका महिलेला न्याय मिळाला आहे आणि महिलेच्या आज उमेदवारी जाहीर केली म्हणजे एका मातेचा सन्मान महिलेचा सन्मान या युती सरकारने आज केलेला आहे त्यामुळे येणाऱ्या या इलेख ये निवडणुकीच्या काळामध्ये आमच्या प्रचंड असं ताकदीने महायुतीच्या सरकारमधले सगळे घटक पक्ष शिवसेना शिंदे गट असेल अजितदादाचा गट असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भाजप आम्ही पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरून माननीय स्व अर्चनाताई पाटील यांना विजयी करणार करणार आहोत अर्चनाताईचं गेले तुम्ही आपण सगळेजण पाहतात जनता पाहते इलेक्शन आलं निवडणूक आलं की काही नेत्यांच्या महिला बाहेर पडतात तेवढ्यापूर्तच एक दोन महिने काम करतात आणि पुन्हा घरामध्ये बसलेल्या असतात परंतु सतत दोन हजार मी पाहते त्यांना दोन हजार चारपासून त्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्या स्वतः इंजिनियर आहेत आणि प्रचंड असं मेहनती व्यक्तिमत्व आहे जिल्हा परिषदच्या दोन वेळा दोन टर्म त्या सदस्य पाहिलेल्या आहेत आणि जिल्हा परिषदमध्ये त्या उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आहे त्यावेळेस त्यांनी आपल्या प्रशासनावर अतिशय चांगल्या प्रकारे पकड बसवली आणि त्याच कार्यकालामध्ये महिलांसाठी अतिशय चांगल्या प्रक पद्धतीचे निर्णय त्यांनी घेतलेले आहेत म्हणून मला विश्वास आहे की या लोकसभेचं धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांची जी निवड उमेदवार म्हणून आज युती सरकारने जाहीर केली ते अतिशय योग्य आहे आणि त्यांना निश्चितच आम्ही विजय करून करणार आहोत एवढी ग्वाही या ठिकाणी मी महिला महिलांच्या वतीने युती सरकारच्या वतीने आपल्याला आज महायुतीच्या तिघाचं मिळून राष्ट्रवादीला ही जागा सुटलेली आहे आणि लोकसभेचे एक तरुण तळजदार उमेदवार महिलामधून अजितदानाने दिलेला आहे अर्चनादाई पाटील हे उमेदवार आम्हाला एकदम सक्षम उमेदवार आम्हाला मिळालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि तिन्ही पक्षाचे लोक जे आहेत आमचे महायुतीचे सगळे लोक एक दिलाने एक हिमतीने एक जुडतीने काम करून आमचा राष्ट्रवादीचा उमेदवार महायुतीचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे एवढी मी खात्री करतो आणि आपले दोन शब्द समजतो